मुलगा झाला म्हणजे की दारात फटाकड्याची माळ आणि मुलगी झाल्या
होय. घरात बसायचे.
काळमोर व्हायचं, वारा मारायचा.
हा. हा.
पण याच असणाऱ्या मुलगीची किंमत आई बापाला कधी कळते माहित आहे?
लग्न झाल्यावर.
लग्न होतं, अक्षता पडल्या की सासरला जात असताना ती मुलगी आई बापाचा निरोप घेते.
त्यावेळी आई बापाला कळते हो.
मुलगीची माया काय ते कळते. कारण रत्नासारखी तुला जतन केली, रत्नासारखी तुला जतन केली, लाडाची चिमणी आज उडून गेली, लाडाची चिमणी आज उडून गेली, लाडाची चिमणी आज उडून गेली, लाडाची चिमणी आज उडून गेली. कारण एवढ्याची एवढी करायची आणि लोकांच्या ताब्यात द्यायची, वाईट वाटतंय.
होय. ते फार वाईट वाटते हो.
तिची आई रडती पदर धरून, तिची आई रडती पदर धरून, तुझ्या विण लेकी मला जग हे सुन, तुझ्या विण लेकी मला जग हे सुन, तुझ्या विण लेकी मला जग हे सुन, तुझ्या विण लेकी मला जग हे सुन. तिचा बाप रडतो मंडपाला धरून, तिचा बाप रडतो मंडपाला धरून, माझ्या काळजाचा तुकडा मला चालला सोडून, काळजाचा तुकडा मला चालला सोडून, काळजाचा तुकडा मला चालला सोडून, काळजाचा तुकडा मला चालला सोडून. तिचा भाऊ रडतो गळ्याला पडून, तिचा भाऊ रडतो गळ्याला पडून, आज कळपातली हरिणा मला चालली सोडून, कळपातली हरिणा मला चालली सोडून.
कळपातली हरिनामा चालली सोडून, कळपातली हरिनामा चालली सोडून. मग ज्याची ती होती नेली होत्याने, ज्याची ती होती नेली होत्याने, मग रडण्याच सांगावं काही कारण, रडण्याच सांगावं काही कारण, रडण्याच सांगावं काही कारण, रडण्याच सांगावं काही कारण. आ वाशी गावात अवघड खान, शाहीर महादेव करतो कवन. कारण रोज मोबाईलला येतोय, पेपरला येतोय, आपण वाचतोय. यातून एक संदेश म्हणजे काय, सध्याच्या युगात जे घडतं ते घडायला नको म्हणून वाशी गावात अवघड खाणे, शाहीर महादेव करतो कवन. कुशाल लावा लग्न नका जाऊ पळून, कुशाल लावा लग्न नका जाऊ पळून, कुशाल लावा लग्न नका जाऊ पळून, कुशाल लावा लग्न नका जाऊ पळून. सिद्ध माळापान आपला परिचय दिला गुरुच्या सेवेसाठी. त्यावेळेला
तर मी निघाले बाबाने फुलं पाणी ब्रेका आणायला.
जाण्यासाठी वाट नाही, नदी तर दोन्ही बाजूला लागली आहे वाहायला.
मला जायचंय बाबाने पलीकडल्या बाजूला त्या पाटील पांडवांच्या ब्रेका बागेला.
एवढं ऐकल्याबरोबर जळच्या जळासरा लागल्या बोलायला. गुरुचं नाव घे तुझ्या मुखाला, चिमटभर भंडार धर हाताला.
आणि बाबाने नदीमध्ये टाकून नदी वाढते पलीकडे ब्रेका जायला साध्या मुन्या.